आषाढी एकादशीचं पावन पर्व ठाणे शहरात उत्साहात साजरं करण्यात आलं. शहरातील विविध विठ्ठल मंदिरं भाविकांच्या गर्दीनं गजबजलेली होती. पहाटेपासूनच विठ्ठलाच्या दर्शनासाठी रांगा लागल्या होत्या. भक्तिमय वातावरणात हरिपाठ, भजन, कीर्तनाच्या आवाजानं मंदिर परिसर गजबजून गेला होता. आषाढी एकादशी निमित्त ठाण्यातील प्रमुख विठ्ठल मंदिरात विशेष पूजाविधी आणि धार्मिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. श्री विठ्ठल रखुमाई मंदिरात महापूजा, पांडुरंगाच्या मूर्तीला आकर्षक फुलांची आरास तसंच विविध धार्मिक कार्यक्रम पार पडले. भक्तांनी सामूहिक हरिपाठाचं आयोजन करून भक्तिरसात न्हाले. ठाणे शहरातील विविध मंडळांनी देखील आषाढी एकादशीनिमित्त विविध सामाजिक उपक्रम राबवले. काही मंडळांनी अन्नदान, रक्तदान शिबिर आयोजित केली, तर काही मंडळांनी कीर्तन, प्रवचनाचे कार्यक्रम ठेवत भक्तांना मार्गदर्शन केलं. शहरातील रस्त्यांवरही भक्तिमय वातावरण पसरलं होतं. विठ्ठलाच्या जयघोषानं ठाणे शहर दुमदुमून गेलं होतं. संध्याकाळी विविध ठिकाणी पालखी सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. भक्तांनी पदयात्रा करत विठ्ठलाच्या चरणी आपली भक्ती अर्पण केली. आषाढी एकादशीचा उत्सव ठाणेकरांसाठी नेहमीच एक विशेष पर्वणी ठरतो. यंदाही ठाणे शहरात हा उत्सव मोठ्या उत्साहात आणि भक्तिभावानं साजरा करण्यात आला.